नमस्कार मित्रांनो, माझं नाव सागर पवार. डॉक्टर सुनील दिंडे सरांसोबत मी आवडत्या यूट्यूब चॅनलला तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, नंबर 1 टिप्समध्ये हा व्हिडिओ देत असताना व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. प्लॉट सुरू होण्याच्या 15 दिवस आधीपासून ते शेवटपर्यंत आपल्या फळाची फुगवण चांगली ठेवून पाणी टिकून नवीन शेंडा कसा चालू ठेवता येईल या संदर्भात बोलत असताना आपल्यासोबत शेतकरी आहेत. आपण कोपरगावमध्ये. दादा, आपलं नाव सांगा.
संदीप अनिल चांदगुडे, चासनई, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर, जिल्हा अहिल्यानगर.
अच्छा, <laughs> ठीक आहे मित्रांनो, नंबर 1 टिप्समध्ये हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे.
अहमदनगर किती दिवस माहित?
सर, काय सांगाल?
शेतकरी बांधवांनो नमस्कार. जिथं जिथं सिजंटा 108 असेल, आर्यमान असेल, योगी 35 असेल, काही या दिवसानंतर पुढच्या काही वराट्या लागवड करतील. परंतु आजचा नंबर 1 टिप्सचा व्हिडिओ नंबर 1 टिप्स कशा संदर्भात येणार आहे, आपण या ठिकाणी बघतोय सेटिंग झालंय, पुढच्या 15-20 दिवसात प्लॉट सुरू होईल. मग 15-20 दिवसात प्लॉट सुरू होणारे असतील आणि त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना अडचणी येतात प्लॉट सुरू झाल्यानंतर त्या येऊ नये म्हणून 15 दिवस प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण काय कामकाज केलं पाहिजे. इथं तुम्ही बघत असाल छत्री आहे, रिमझिम पाऊस आहे, पुढच्या काही दिवसात पाऊस सुरू असेल. या पद्धतीत तुमच्या ज्या काही प्लॉटच्या कंडिशन असतील त्या संदर्भामध्ये आजचा हा नंबर 1 टिपचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. दादा, संदीप नाव आहे तुझं, तुझा मोबाईल नंबर सांग.
7744810381.
डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखतो तू?
3 वर्षापासून.
का ओळखतो?
आता पहिलं कसं आहे, आम्ही टमाटे लावायचो पण प्लॉट आहे ना शेवा चालू झाल्यानंतर लगेच प्लॉट संपून जायचे. पण
आपला व्हिडिओचा विषयच तो आहे की 15 दिवस अगोदर काळजी घेतली तर चालू झाल्यानंतर प्लॉट खराब होत नाही,
मग
बरोबर.
बरोबर ना? तुला काय अनुभव आला 3 वर्षात वेगवेगळ्या व्हरायट्यांमध्ये, वेगवेगळ्या प्लॉटमध्ये?
मला प्लॉट चालू झाल्यानंतर आहे ना कमीत कमी 15 3 वार म्हणजे महिनाभर प्लॉटचा शेंडा पण चालू राहतो आणि प्लॉटला टिपका टापका येत नाही आणि किपिंग क्वालिटी पण चांगली राहते.
आता तुझा पहिला प्लॉट संपला, शेवटचा तोडा तू केला, मला फोन केला होता, आठवतं का तुला?
हा, केला होता ना.
काय फोन केला होता
म्हणलं त्याला आपल्याला नवीन शेंडा चालू करण्यासाठी आपल्याला काय करता येईल बुवा.
त्या दिवशी? शेवटचा तोडा काय भाव गेला तुझा?
300 रुपये गेलता ना.
एकदम एंड.
एन 300 रुपये गेलता.
हा, तेव्हा मार्केट टॉपच्या मालाला फक्त 450-500 होतं, तरी तुझा 300 रुपये उपट तोडा त्याला म्हणतो आपण, बरोबर ना?
450 रुपये, 300 रुपये उपट तोळा गेला. बरोबर आहे.
मग तोच व्हिडिओचा विषय आहे मित्रांनो की आपल्याला शेवटच्या तोड्यापर्यंत चांगली किपिंग क्वालिटी मिळवण्यासाठी 15 दिवस प्लॉट सुरू व्हायच्या अगोदर म्हणजे थोडक्यात 45 ते 50 दिवसापासून पुढच्या 20 दिवसात काय कामकाज केलं पाहिजे. असा जर इथं छत्री घेऊन व्हिडिओ बघताय, रिमझिम पाऊस आहे, पानं ओले होत आहे, छत्री घेऊन इथं व्हिडिओ पानं, हे बघा बाजूला छत्री करतो, थोडा कमी झाला पण पानं ओले तुम्हाला दिसत आहे. मग अशा वेळेस आपण कोणती फवारणी केली पाहिजे? तिथंच शेतकरी चूक करतो की खूप महागडं औषध फवारल्यानंतर आपला प्लॉट जगू शकतो, तिथं तो प्रयोग करू नका. पानं ओले असतील, 8 दिवस रिमझिम पाऊस चालू असेल, 8 दिवसात 2 फवारण्या खूप महत्त्वाच्या तुम्हाला सांगतो. त्यामध्ये पहिली फवारणी एकरी 500 लिटर पाणी गेलंच पाहिजे.
नाही तर पंप पाठीवर घ्यायचे आणि 100-150 लिटर पाण्यामध्ये आपल्याला आंघोळ करताना 20 लिटर पाणी लागतं. 5 लिटर पाण्यात आंघोळ व्यवस्थित होत नाही, अंग पूर्ण ओलं होत नाही. त्याच्याकरता पूर्ण झाड व्यवस्थित कॉन्टॅक्ट थेरी वापरत असताना ते भिजलं पाहिजे, प्रत्येक पानापर्यंत आपले कॉन्टॅक्ट थेरी गेली पाहिजे. त्यासाठी पहिला स्प्रे या वातावरणामध्ये पुढं काही दिवस वातावरण खराब राहणार आहे, अशा वेळेस तुम्हाला या सिच्युएशनच्या प्लॉटला फुलं त्या ठिकाणी ड्रॉपिंग होतील, पिवळे पडतील, फळावर डाग येतील, पंजावर त्या ठिकाणी अँथ्रॅक्स ज्याला आपण म्हणतो, त्याचप्रमाणे तुमचा टिपका दांड्या करपा येऊ शकतो. त्यासाठी 200 लिटर पाण्याला नेचर प्रॉफिट 400 ग्रॅम आणि त्याच्यासोबत टचअप 500 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही गच्च 500 लिटर पाणी गेलंच पाहिजे. 500 लिटरचं प्रमाण तुम्हाला सांगून देतो, 1 किलो नेचर प्रॉफिट आणि 1 किलो टचअप. त्याच्यानंतर 4 दिवस जाऊ द्या, 5 दिवस जाऊ द्या, पुढचा स्प्रे घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी स्प्रे घ्यायचा आहे. पुढचा स्प्रे घेत असताना तुम्हाला कुमानेल 500 मिली, कवच 200 ग्रॅम, हे देखील 500 लिटर पाणी गेलं पाहिजे. 200 लिटरचा स्प्रे तुम्हाला सांगतो. आता हे 5 दिवसात 2 स्प्रे केले, 6व्या दिवशी केला, 5 दिवस गॅप गेला. यामध्ये जर सूर्यप्रकाश मिळाला तर तुम्हाला त्या ठिकाणी सिजंटाचं फिलिया एकरी 400 ते 500 मिली, एकरी म्हणजे 500 लिटर पाण्यातून फक्त 500 मिली फिलिया तसा स्प्रे त्या ठिकाणी गेला पाहिजे. किंवा ओरंडीस अल्ट्रा एकरी 280 मिली आणि सिमोडिस 250 मिली. प्रमाण नीट लक्षात घेत चला, जिथं 200 लिटरचं सांगितलं तिथं तेच वापरा, जिथं एकराचं सांगितलं तिथं तेच वापरा. आणि याच दरम्यान तुम्हाला आता हा जो प्लॉट आहे पुढच्या 15-20 दिवसात सुरू होईल, या प्लॉटला 10 दिवसानंतर तुम्हाला फळ फुगवणीसाठी एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, 4 किलो गुळ आणि 5 किलो झिंक सल्फेट 24 ते 48 तास भिजवून घ्या. मला 2-3 शेतकऱ्यांनी फोन केले की सर तो चौथा कसं काय सोडायचा, ड्रीप चॉकअप होईल, सोडायचं कसं काय? अरे दादांनो, तुम्हाला हात जोडून, मायबाप शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हात जोडून विनंती करतो की निवळी म्हणजे काय? तुम्हाला ते सिंगल सुपर फॉस्फेट आपल्या 200 लिटरच्या ड्रममध्ये 150 लिटर पाण्यामध्ये भिजवायचं आहे 24 तास. 24 तासात 3 वेळा उजवीकडून डावीकडे 8 वेळा ढवळून घ्यायचं आहे. 8 त्रिक 24 वेळा ढवळून घेतल्यानंतर ज्या दिवशी सकाळी तुम्हाला सोडायचं आहे, वरची निवळी बादलीने काढून घ्या, ती निवळी कापडाने गाळून घ्या, त्याच्यात 4 स्ट्रोक गुळाचं पाणी आणि झिंक सल्फेटचं जे काही तयार झालेलं द्रावण आहे ते एकत्र करून ड्रीपमधून सोडा. जर ड्रीप चॉकअप झालं तर तुमच्या तिथं येऊन त्या ड्रीपचे पैसे तुमच्या 1 एकर नाही 2 एकर असेल ते Doctor Kisan भरून देईल. एवढं कोणी सांगत नाही, पण मी जे सांगितलं ते केलं तर ड्रीप चॉकअप होणार नाही, ही पण गोष्ट लक्षात घ्यायची. तर जेवताना सांगितलं की भात बाजूला ठेवून वरण, भाताचा घास खाऊन वरण पिता येत नाही, वरण हे भातात कालूनच खावं लागतं. आता पुढच्या विषयाकडे जाऊ आपण. परत एकदा शेतकऱ्याची प्रतिक्रिया घेतो, व्हिडिओ जास्त मोठा करत नाही. संदीप, फक्त मला एक गोष्ट सांग, वेगवेगळ्या व्हरायटी आतापर्यंत लावत आला, डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेत आला आणि दिवसाआड मला स्वतः टीमच्या व्यतिरिक्त त्रास देत आला, याबद्दल तुझं इतर शेतकऱ्यांना काय मत आहे?
नाही, सरांना मी कायमच फोन करत राहतो. जसं वातावरण बदल झाला तसं मी त्यांना फोन करीत राहतो आणि शेड्यूल व्यतिरिक्त पण एखाद्या वेळेस मी त्यांना फोन केला तर ते होतं, ते बोलतात, पण मग तरी आपण काही नाही, ते मला नवीन शेड्यूल परत देत्या. आणि पण मग जर आपण थोडा त्रास जर घेतला तर आपल्याला कोणत्याही प्लॉटमध्ये कोणतीही व्हरायटी असो, आम्ही आर्यमान पण सक्सेस केली, 2048 पण सक्सेस केली आणि यावेळेस 108 पण सक्सेस केली. आणि उन्हाळ्यामध्ये पण आम्ही जवळजवळ 62-42 सक्सेस केली आणि अथर्व पण सक्सेस केली. शेड्यूल जर आपण वेळेत घेतलं आणि वेळेत जर त्या टायमिंगनुसार जर गेलं तर व्यतिरिक्त स्प्रे मारायची गरज पडत नाही आणि एक व्यतिरिक्त खर्च आपला वाढत नाही आणि किपिंग क्वालिटी पण राहते, मार्केट पण चांगलं भेटतं आणि ड्रॉपिंग पण फुलांची किती पाऊस चालू द्या. आता पहिला प्लॉट माझा संपला, पण त्याला अक्षरशः 2 दिवस पाऊस चालला रात्रभर, तरी एक पण फुलाचं ड्रॉपिंग झालं नाही, वरपर्यंत सेटिंग झाली.
माझा एक प्रश्न होता, म्हणजे उत्तर एकदम बरोबर दिलं, एकाच प्रश्नाचं उत्तर तुझ्याकडून जाणून घेतो. एक दिवस तू संध्याकाळी 8 वाजता फोन केला, मी उचलला नाही, तुला 8:15ला कॉल बॅक केला की दादा कशाला फोन केला होता? काही नाही सर, 90 कॅरेट आणले होते, 900 रुपये भाव गेला, हे तुम्हाला सांगण्यासाठी मला आनंद झाला.
हा, केला होता ना.
पण ह्या गोष्टी शेतकरी मित्रांनो वाटतं, तुम्हाला पण वाटतं आपण ज्याचं डायरेक्शन घेतो कुठंतरी फायदा झाल्यावर त्याला फोन केला पाहिजे. तर प्रत्येक वेळा मी तुमच्यासाठी अवेलेबल असेलच असं नाही, म्हणून यूट्यूबच्या माध्यमातून जी सागर सरांनी संकल्पना आणली की नंबर 1 टिप्स देऊन आपण शेतकऱ्यांचा कसा फायदा करू शकतो, त्या संदर्भामध्ये तुम्हाला 3 फवारण्या सांगितल्या, 2 ड्रिपचे ॲप्लिकेशन सांगितले. त्यानंतर पुढं जाऊन तुम्हाला फळाला क्रॅकिंग, स्क्रॅचेस येऊ नये म्हणून खूप महत्त्वाचा स्प्रे तुम्हाला सांगतो. त्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे वेगो मास्टर 200 लिटरला 500 मिली टेक्याल, 500 मिली बोरान 100 ग्रॅम आणि फक्त आणि फक्त त्याच्यामध्ये 250 ग्रॅम, फक्त 250 ग्रॅम टचअप घ्यायचं आहे. फक्त 250 ग्रॅम टचअप तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर 15-20 दिवस अगोदर प्लॉट सुरू व्हायच्या अगोदर जर हे काम तुम्ही 20-25 दिवस पुढे जर केलं तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने तुम्हाला म्हणजे जसं त्यांनी सांगितलं की शेवटच्या तोड्यापर्यंत, शेवटच्या तोड्याला अगदी 300 रुपये भाव मिळतो, जेव्हा मार्केट टॉपचा माल 500 रुपये असतो. मग त्या संदर्भामध्ये आपण आजच्या नंबर 1 टिप्स तुमच्या प्लॉटमध्ये जशी सिच्युएशन असेल वेगवेगळ्या सिच्युएशनचे व्हिडिओ आम्ही देतो, तर ते व्हिडिओ तुम्ही बघा आणि प्रत्यक्षात करून बघा. काल परवाचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, कंट्रोल लाईन करून बघा, एखाद्या गल्लीला ते खत देऊ नका, ते फवारणी करू नका, खरंच तुम्हाला डोळ्याला रिझल्ट दिसतो की नाही हे सगळं जर तुम्ही केलं तर शेतीमध्ये खूप चांगले दिवस. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो हा 1000 रुपयेच विकला पाहिजे असं काही नाहीये. जर तुमचा उत्पादन खर्च कमी राहून चांगला ॲव्हरेज जर मिळालं तर टोमॅटो पिकामध्ये 15 ते 20 रुपये किलो दर जरी मिळाला तर चांगले पैसे आपल्या शेतकऱ्याच्या खिशात येतात. हीच एक भावना घेऊन Doctor Kisan शेतकऱ्यांना गेल्या 6-7 वर्षापासून सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि तेच त्या अनुषंगाने आज सगळ्यांच्या तुमच्या प्रेमापोटी 1 लाख सबस्क्रायबर होणं म्हणजे जोक नाहीये. शेती क्षेत्रामध्ये काम करत असताना कन्सल्टन्सी करून यूट्यूब चॅनल देत असताना एवढे शेतकरी आमच्यावर प्रेम करतात, वेगवेगळ्या पिकांमध्ये Doctor Kisanचं मार्गदर्शन घेतात. म्हणून सगळ्या शेतकऱ्यांना परत एकदा हात जोडून विनंती करतो की पावसाचं वातावरण, तुमच्या प्लॉटची कंडिशन, तुमच्या जमिनीची परिस्थिती, तुमचा वापसा कंडिशन या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपल्या प्लॉटमध्ये काम करा. आपला उत्पादन खर्च कमी ठेवून उत्पादनात वाढ केल्याशिवाय राहू नका, तरच शेतीमध्ये उन्नती होईल. धन्यवाद.